छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज जयंतीची सगळ्यांना शुभेच्छा. आणखी नेहमीप्रमाणे आपण साजरच करतोय, पण एक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नुसतीच साजरी न करता, जयंती तर प्रत्येक वर्षी येते, प्रत्येकजण साजरीच करत असतो, पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार आहेत ते फक्त तुम्ही साजरे करा. साजरे असे करा की पुढच्या पिढी आपण ह्या एक काय बोलतात पिढी इन पिढी पिढ्या म्हणजे
चाललंय.
Generation to generation.
Yes,
हा जनरेशन.
Yes.
की आता आपण जे करू ते आपली पिढी शिकेल,
ठीक आहे.
फॉलो केलं पाहिजे. त्यांचे विचार आत्मसात करा.
आत्मसात करा, बरोबर.
वा सर.
आणि शिवाजी महाराज तर सगळ्यांनाच माहिती आहे, ते बोलतात की अंधार खूप झाला, एक दिवा पाहिजे आणि भारत देशाला एक छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे. पण असं नाहीये, मी याच्या उलट बोलेल, अंधार फार झाला, एक जिजाऊ पाहिजे.
राईट.
एक अंधार फार झाला, एक जिजाऊ पाहिजे. या हिंदुस्थानाला एक जिजाऊची अत्यंत म्हणजे अत्यंत गरज आहे. जोपर्यंत जिजाऊ आऊसाहेब नाही निर्माण होत तोपर्यंत शिवाजी महाराज निर्माण होऊच शकत नाही. आणि जे स्वराज्याचं स्वप्न आहे ते आऊसाहेबांनी पाहिलं, ते जर तुम्ही म्हणजे माझ्या मैत्रिणी असतील, मग सगळ्याच असतील, ज्या ह्यांच्या ह्यांच्यातूनच आऊसाहेब निर्माण होतील. शिवाजी महाराज कितीतरी शिवाजी महाराज जन्माला येतील, फक्त या देशाला, हिंदुस्थानाला एक जिजाऊ पाहिजे. शिवाजी महाराज आहेतच, फक्त आता गरज आहे ती आऊसाहेबांची गरज आहे. मी आणि हे फॅक्टच आहे.
हो.
आणि शिवाजी महाराजांचा काळ हा ती शिवाजी महाराजांचा काळ ही मरण्याचा स्पर्धा होती, जगण्यासाठी कोणी काळ तो जगण्यासाठी नव्हताच. शिवाजी महाराजांच्या प्रत्येक सैनिक, प्रत्येक मावळा हा कुठलीही लढाई असू दे मरायला तयार होता. निष्ठावंत, एक निष्ठा काय असेल तर त्याच काळात निष्ठा पाहिली गेली. आता निष्ठा आहे असं काही नाहीये, फक्त एक फुंकर मारण्याची गरज आहे. असंख्य मावळे तयार आहेत, असंख्य जिजाऊ तयार आहेत, पण एक फुंकर, ती फुंकरची गरज आहे. ते आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच फक्त साजरी न करता छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आत्मसात करून येणाऱ्या पिढ्यांना आपण असं पिढ्या तयार करायच्या आहेत की एक इंग्रज इंग्रज हे एक व्या-, व्याख्यानकार आहे, तो असं लिहितो की ह्या हिंदुस्थानवर मराठ्यांनी हिंदुस्थानवर अख्ख्या हिंदुस्थानवर राज्य केलं, पण दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य का केलं? तर का तर तो लिहितो असा की त्यानं प्रत्येक राजे महाराजे यांचं प्रत्येक वाचलं, प्रत्येक राजे महाराजांचं वाचलं, नंतर तो असा त्याचा निक्ष निष्कर्षवर आला तो की इथला मराठी समाज, इथला देश छत्रपती शिवाजी महाराजांना विसरला, म्हणून दीडशे वर्ष पारतंत्र्यात जावं लागलं. आणि इथून पुढे जर तुम्ही जो इतिहासाला विसरला तो सगळ्याला विसरला, कारण इतिहास हा विसरून चालत नाही. येणाऱ्या पिढ्या जर आपल्याला घडवायच्या असतील, येणाऱ्या पिढ्यांना आपल्याला जर स्वाभिमानानं जगवायचं शिक-, जगायला शिकायचं असेल तर हा इतिहास आपल्याला जागरूक ठेवला पाहिजे. त्यामुळं पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी बोलण्यासारखं बरंच काय. प्रौढ प्रताप पुरंदरा क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवराय, जय.